हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता चाललंय सकाळचा स्वयंपाक. मम्मीचा भाकरी झालेत बनवून आणि चवळीची शेंग होती. तर गुरुवारचा बाजार झाला की त्याच्यामध्ये शेंगा वगैरे सगळं पप्पा आठ दिवसाचं जे काही सामान लागतं ते सगळं आणत असते. मग शेंग मम्मी सुकी बनवत होती आणि मस्त अशी आता ह्याचा शॉर्ट व्हिडिओ आहे तर मी लवकरच टाकेल, त्यावेळेस तुम्ही बघू शकता. हिरव्या मिरच्यामध्ये बनवली मम्मीनी. नंतर स्वयंपाक झाला की लगेचच थोडीफार भांडी असली की ती आतमध्येच घासून घेत असते. तर इथं बघू शकता शेंग आपली तयार झाले. नंतर माझ्यासाठी ठेवला आहे चहा. तर घरामध्ये आमच्या कोण चहा पित नाही, पप्पा पित नाहीत, मम्मी पित नाही, माझा भाऊ पित नाही, कोण नाही. पण मला चहा प्यायची सवय आहे, त्यामुळे मी एकटीसाठी चहा पितच असते. त्यामुळे माझ्यासाठी एकटीसाठी बनवला आहे चहा. मम्मी सकाळचं ज्यूस पिते, त्यामुळे ज्यूस पिला की मम्मी पण काय दहा साडेदहा वाजता जेवण करत असते, साडेदहा अकरा पण वाजतात. मग मी चहा पित असते आणि माझं सकाळचं काय सीड्स वगैरे मी खात असते थोडंसं. आता गरमी चालू झाली आहे, गरमीमध्ये कसं गावाला तर खूप गरम होतं आहे, त्यामुळे मी रोज खायचं बंदच केलं आहे. न कारण सीड्समध्ये उष्णता असते जास्त आणि मग ते खाल्लं की अजूनच गरमी वाढते आणि उष्णता बाहेर पडते की माझ्या चेहऱ्यावर एक दोन असं पिंपल पण आले होते आणि मला कधीच चेहऱ्यावर माझ्या पिंपल येत नाहीत. नंतर मी थोडंसं लक्ष दिलं, मी ते सीड्स खाल्ले का दुसऱ्या दिवशी माझा असं गालं थोडंसं लाल व्हायचं आणि नंतर एक पिंपल यायचा असं. नंतर ते गेला की अजून मी थोडंसं असं लक्ष दिलं, अजून थोडेसे मी सीड्स खाल्ले, नंतर दुसऱ्या दिवशी सेम तसंच झालं. तेव्हापासून मी काय करते आता कंटिन्यू खायचं बंद केले, आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळाच खाते मी आता. उष्णता असते खूप जास्त त्याच्यामध्ये आणि त्यामुळं आणि खायचं असेल तर मातीच्या भांड्यामध्ये त्याला रात्रीचं ठेवा म्हणते आणि मग सकाळी खावा, कारण मातीचं भांडं थोडं थंड असतं. तेवढं कोण करत बसले, त्यामुळे मी तर कमीच केले खायचं. आता पावसाळा वगैरे चालू झाला की मग कंटिन्यू रोज खायचं. मम्मीनी स्वयंपाक केला, स्वयंपाक केल्यानंतर मग देवपूजा केली, कारण सकाळचं आमच्यात कसं पटपट पटपट सगळं असतं स्वयंपाकाला. पहिलं मम्मी स्वयंपाक बनवते आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग देवपूजा करते. म्हणजे स्वयंपाकाला लेट झाला की मग पहिला स्वयंपाक बनवून घेते आणि देवपूजा कसं निवांत व्यवस्थित पद्धतशीर तिची असते. त्यामुळे मग स्वयंपाक असलं की मग सगळं इथं लक्ष लागत नाही. त्यामुळं तिचं कसं असतं नीट व्यवस्थित आपलं करत बसायचं, छान रांगोळी काढायची, पाटासमोरचं सगळं ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं आणि मग देवपूजा करायची. रोज दिवा अगरबत्ती लावत असते सकाळ संध्याकाळ. नंतर संचितनी काय, आम्ही ज्यावेळेस पुण्याला होतो तेव्हा संचितनी मम्मीला म्हणलं होतं, मला स्वाती मम्मी मला चकली खायची आहे. मग ते मम्मीच्या तसंच लक्षात होतं. मग आल्यावर मग म्हणले पिल्लू एवढं चकली चकली करत होतं, तिथं सांगितलं होतं त्याला. आल्यावर काही विषय काढला नव्हता, तरी पण मम्मी आता संचितसाठी चकली बनवते, संचितला आवडते चकली खायला म्हणून. तर तर इथे चकलीसाठी तांदूळ तांदूळ आहे तर त्याला भाजून घेतला. आता घरचीच गिरण असल्यामुळं काय पटकन आपलं भाजून घ्यायचं आणि लगेच दळून घ्यायचं. तांदूळ भाजून घेतला, प्रमाण माप असं काही घेतलं नाही, अंदाजेच सगळं तिने घेतलं होतं. आता कढईमध्ये जे घातली होती ती उडीद डाळ होती, नंतर इथं आहे मुगाची डाळ. तर हे सगळं सगळं भाजून घ्यायचं, भाजून झालं की थंड करायचं.
आणि नंतर त्याच्यामध्ये भरपूर असा ओवा, भरपूर असे जिरे आणि नंतर काय म्हणतो आपण त्याला धने, हे सगळं एकत्र करायचं आणि गिरणीमधून जाडसर किंवा असं बारीक असं दळून आणायचं. आता कसं दळलं होतं ते पण मी बघितलं नाही, पण ते आणायचं. हे एकदम छान असं एकदम असं जेवढं छान भाजेल ना तेवढी छान चकली तयार होते. त्यामुळे भाजताना व्यवस्थित भाजून घ्यायचं. तांदूळ पण छान असे फुलले होते, डाळी पण छान भाजल्या होत्या, शाबू पण टाकायचा. शाबू तर इतका छान भाजला होता ना, बास मी तर शाबू खात बसले होते भाजलेला. आपला नायलॉनचा शाबू कसा असतो, नायलॉन का नायलॉन काय म्हणतात त्याला, ते तसा सेम शाबू म्हणजे असं लागत होता. शाबू नाही, शाबूदाना. बरेच जण म्हणतात मी शाबू म्हणते, तर शाबू नाही, शाबूदाना म्हणायचा. शॉर्ट व्हिडिओला मला म्हणले होते, पण सवय लागले शाबू असं म्हणायचं. शाबूदाना खूप मोठा शब्द वाटतोय. तर त्याला संचित येऊन बघत बसला होता. संचित म्हणतोय अरे वा, माझ्यासाठी चकली बनवायला लागले काय ते, पण हे काय करते असं विचारल्या मम्मीनं सांगितलं होतं चकली बनवते. मग संचित खुश झाला. इथं हरभऱ्याची डाळ आहे, तिला पण भाजून घ्यायची. दुपारची तयारी चालली होते, जेवण वगैरे झालं की थोडासा आराम केला आणि मग दुपारी नंतर भाजायला लागले होते. आणि मग संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या टायमिंगला मग हे चकल्या बनवून घ्यायच्या होत्या, त्यामुळे दुपारी सुरुवात केली होती मम्मीनी. आता ऊन खूप जास्त पडते, गरम जास्त होतं, त्यामुळे फॅन लावला होता आणि फॅन लावून आपलं चाललं होतं भाजायचं काम मम्मीचं. आणि मी काढत होते व्हिडिओ. मी व्हिडिओ काढायला लागले की काय मी काय करत नसते. <laughs> मी तसं पण इकडं आल्यापासून काहीच करत नाही, निवांत आपलं खायचं प्यायचं आणि बसायचं, मम्मीच करत असते सगळं. आणि मग असं आहे. नंतर पोहे पण भाजून घ्यायचे. एवढं सगळं तिने मिक्स केलं होतं. कोण कोण गहू पण टाकतं, पण मम्मीने गहू ज्वारी असं काही टाकलं नव्हतं. पण इतकी भारी चकली झाली होती ना, बास. संचितला तर खूप जास्त आवडले. आता पुढं दाखवतेच मी मम्मीने चकली पण कशी बनवली, रेसिपी वगैरे सगळे आहे. तर हे पीठ दळून आणलं आणि त्याला चाळून घेतलं व्यवस्थित. चाळून घेतलं की पाणी गरम करायचं आणि पाणी गरम गरमच पाणी वापरायचं. पहिल्यांदा एक वाटी तेल घेतलं होतं, एक वाटी तेल पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर गरम पाणी करायचं. भरपूर असा चकली मसाला वापरायचा, चकली मसाला आणि वरून थोडेसे तीळ, मीठ आणि गरम पाणी ह्याच्यामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं. जेवढं उकळलेलं पाणी असेल ना तेवढ्या चकल्या छान खुसखुशीत होतात. मळायला थोडासा त्रास होतो कारण गरम पाणी असल्यामुळं, आणि आता गरमी आहे त्यामुळं अजूनच जास्त गरम होते आणि मळायला पण येत नाही व्यवस्थित. पण चकलीमध्ये शक्यतो गरम पाणीच वापरायचं आणि पीठ आहे तर छान मळून घ्यायचं. तर इथं बघू शकता पीठ झाले मळून. आणि पिठाला कसं म्हणजे थोडा वेळ पाच दहा मिनटं पण ठेवलं नाही, कारण गरमी खूप जास्त आहे आणि गरमीमध्ये पीठ कधी कधी पातळ होतं आणि चकली होणारच नाहीत नंतर. त्यामुळे मम्मीने पीठ मळून घेतलं की लगेचच चकली करायला सुरुवात केली. आणि इथं बघू शकता आपल्या चकल्या तयार झालेत. एक दोन एक पहिले तळून घेतले होते, तेल व्यवस्थित गरम झाले का बघायसाठी. आणि चकल्यांमध्ये जेवढं तीळ असतील तेवढ्या चकल्या छान लागतात, त्यामुळं थोडंसं तीळ आहे तर तेलामध्ये वरती दिसतेत. आणि चकल्या व्यवस्थित छान अशा तळून घ्यायच्या. संचितला तर खूप जास्त आवडल्या आणि खात असतो संचित आवडीने चकली वगैरे. आता कधी ह्याच्या अगोदर केल्या होत्या लक्ष्मीच्या वेळेस, लक्ष्मीच्या वेळेस नंतर आता ते पण संचितसाठी केलेत मम्मीने असंच. आणि चकली करायला वाटतं आपल्याला पटकन होते, पण चकलीचं सगळ्यात जास्त म्हणजे असं तळायला वेळ लागतो. चकली कसं करायचे म्हटल्यावर पटकन होते, पण तळायचं म्हटलं की वेळ लागतो. इथं बघू शकता चकल्या झाल्यात पण थोड्याफार करून. आणि या तो छोट्या ताटामध्ये चकल्या मम्मी असं शेवग्याने पाडत होते आणि मी तळत होती. आणि तळायचं कमी गॅसवर आणि थोडंसं मीडियम गॅसवरच तळत होत्या, कारण फुल गॅस ठेवला की करपतेत लगेच. त्यामुळं अशा चकल्या करून घ्यायच्या. स्वयंपाक नंतर बनवायचा आहे अजून. आणि आज आहे आमच्या इथली जयंती आहे, तर इथं आंबेडकर जयंती झाली की त्याची मिरवणूक असते. आणि इथं बघू शकता ट्रॅक्टरमध्ये आंबेडकरांचा असं हे लावलं होतं, काय म्हणतात कटआउट टाईप काय तर केलं होतं. आणि इथं एक मोठा डी जे होता आणि एक नंतर बँजो होता. मग आमच्यात कसं असतं म्हणजे बायकांना वेगळा डी जे असतो आणि माणसांसाठी मुलांसाठी वेगळा डी जे असतो. तर बायकांसाठी बँजो लावला होता आणि माणसांसाठी डी जे होता मोठा. तर सगळे असं इथून आणि गावाची सुरुवात कशी आमच्या इथूनच होते. मग आमच्या इथून गावाची सुरुवात असली मग शिवजयंती असो, भीमजयंती असो, काय पण असू द्या कार्यक्रम, काय जरी असलं तर म्हणजे मिर मिरवणूक वगैरे असेल तर इथूनच सगळं डेकोरेशन वगैरे इथंच करायचं आणि गावाची सुरुवात इथूनच होते. आणि सगळं नंतर मिरवणूक वगैरे झाली का नंतर डबल रिटर्न इथंच येतं. तर असे असते. संचित बघून डान्स करत होता, डी जेला घाबरत होता संचित, कारण एवढा मोठ्या आवाजात त्याला सवय नाही आणि खूप म्हणजे खूप मोठाच्या मोठा असा आवाज होता, थर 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 असा अक्षरशः वाजत होतं. आणि आम्ही उभा राहून बघत होतो, मुलं वगैरे येऊन चांगलं डान्स वगैरे चालू होता. आणि तर चालली बँजो, बँजो काय म्हणतात त्याला, बँजोचे काय तर गाणे वगैरे म्हणतात ते. आणि संचितला म्हणलं जा संचित डान्स कर, तर नाही संचित गेला, उगं इथेच आपला थोडासा करत होता. आणि जवळ पण मी म्हणत होते त्याला चल थोडंसं जवळून बघूया आपण, तर नाही आवाजाला आवाज खूप जास्त सोडला होता. आणि आवाज आता दाखवलं की मग व्हिडिओला कॉपीराईट येते, त्यामुळे मी आवाज काही दाखवत नाही आता. तरी बँजोवाला चालला पहिला पुढं आणि नंतर डी जेवाले जाणार आणि त्याच्या मागं नंतर जे आंबेडकराचं फोटो वगैरे आहे तर तो जाणार. प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी नवीन असतं. गेल्या वर्षी पुतळा असा उभा केला होता, ह्यावेळेस आंबेडकरांचा वेगळाच फोटो आहे, टोपी वगैरे घातलेला. तर तो नंतर इथं बघू शकता आता संध्याकाळ झाली, आता इथून असं पुढं जाणार. आणि आमच्या गावामध्ये आंबेडकरांचा पुतळा आहे, तिथं जाते सगळे, थांबते सगळे, डान्स वगैरे करते. डान्स तर दहा वाजेपर्यंत परमिशन असते, दहा नंतर मग जेवण असतं, जेवण वगैरे सगळे करणार. मग झाली आपली जयंती. हे बघा इथं असं आहे आंबेडकरांचा, मस्त असं तयार केले त्यांनी. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि बाय.